लोकसभा निवडणुकीत दिसला मराठा ओबीसी संघर्ष, मताचे ध्रुवीकरण कोणाच्या फायद्याचे ठरणार, आज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. बीड लोकसभा मतदारसंघात झालेले विक्रमी मतदान महत्त्वाचे मानले जात आहे. ह्या निवडणुकीत झालेले मतदान आतापर्यंतच्या लोकसभा निवडणुकीच्या इतिहासात मागील 15 वर्षात झाले नव्हते इतके आहे. जिल्ह्यात 21,42,547 मतदार आहेत. त्यापैकी 15,19,523 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला आहे. झालेल्या मतदानाची टक्केवारी जवळपास 71% आहे. या निवडणुकीत मतदानाचा टक्का का वाढला याचा कानोसा घेतला तर काही अनपेक्षित उत्तर समोर आले आहे. ह्या निवडणुकीत कितीही नाकारले तरी मराठा ओबीसी संघर्ष प्रामुख्याने दिसून आला असून ह्या संघर्षातूनच जिद्दीने एक गट्टा मतदान करण्यासाठी मतदार घराबाहेर पडले असे सांगण्यात आले आहे. तसेच ह्या सर्व स्थितीत मताचे ध्रुवीकरण झाले नसले तर नवलच, मात्र हे ध्रुवीकरण महायुतीसाठी का महाविकास आघाडीच्या उमेदवारासाठी फायद्याचे ठरणार यासाठी 4 जूनची प्रतीक्षा करावी लागणार आहे. बीड लोकसभा निवडणुकीत 41 उमेदवार निवडणुकीला सामोरे गेले. पंकजा मुंडे, बजरंग सोनवणे यांच्यात सरळ लढत झाल्याचे दिसून आले. सन 2014मध्ये गोपीनाथ मुंडे यांच्या निधनानंतर पोटनिवडणूक व त्यानंतर म्हणजे 2024पर्यंत प्रीतम मुंडे ह्या भाजपकडून बीड लोकसभेचे प्रतिनिधित्व करत होत्या. आता 2024च्या निवडणुकीत पंकजा मुंडे यांना भाजपने उमेदवारी दिली तर महाविकास आघाडीकडून बजरंग सोनवणे शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून निवडणुकीच्या रिंगणात उतरले. ह्या निवडणुकीत प्रचाराच्या सुरुवातीपासूनच पंकजा मुंडे यांनी विकासाचे मुद्दे मांडत जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी निवडून द्या असे आवाहन ठिकठिकाणच्या सभांमधून केले. तसे आपण कधीच जातीवाद केला नाही, भेदभाव केला नाही, पालकमंत्री असताना विकास निधी देतानाही सर्वांना समान न्याय दिला असे मुद्दे मांडले. दुसरीकडे बजरंग सोनवणे यांनी 10 वर्षापासून बीड जिल्ह्यात भाजपचे खासदार असताना त्यांनी काय विकास केला, रेल्वे अजून आली का नाही, MIDC विकसित झाली का नाही, त्यामागे कारणीभूत कोण, विद्यमान पालकमंत्री यांनी कोणता विकास केला असे मुद्दे मांडत विकासाची गवाही देऊन बजरंग सोनवणे यांनी प्रचार केला. मात्र हे सारे होत असताना सोशल मीडिया असो किंवा निवडणुकीचा प्रचार यात मराठा ओबीसी संघर्ष दिसला. आता त्याला कारण मराठा आरक्षणाचे आंदोलन आणि राज्य सरकारकडून ओबीसीतून मराठ्यांना न दिलेले आरक्षण, सगळ्या सोयऱ्याबाबत न झालेला निर्णय ह्या गोष्टी कारणीभूत मानल्या गेल्या. यातून निवडणुकीत ऐनवेळी मताचे ध्रुवीकरण झाले की निवडणुकीत मतदारांनी आपली सोयीने अर्थ घेत मतदान केले, असे झाले तर मतांच्या ध्रुवीकरणाचा फायदा कोणाला होणार अशी चर्चा आता मतदानानंतर होऊ लागली आहे.
बीड मतदारसंघात कमी तर आष्टीत सर्वाधिक मतदान. बीड मतदारसंघात लोकसभेचे केवळ 66.09% मतदान झाले आहे. मतदारसंघात महाविकास आघाडीकडे एक विद्यमान आमदार, 4 माजी आमदार, एक माजी मंत्री तर महायुतीकडे भाजपचा एक जिल्हाप्रमुख, शिवसेनेचे 3 जिल्हाप्रमुख आणि युवा नेते अधिक असले तरी मतदानाचा टक्का वाढू शकला नाही. दरम्यान आष्टी, पाटोदा, शिरूर विधानसभा मतदार जिल्ह्यात सर्वाधिक मतदान झाले आहे. 45 दिवसांपासून महायुतीच्या नेत्यांनी एक दिलाने प्रचार यंत्रणा हाताळल्याने यंदा मतदानाचा टक्का 74.79वर गेला आहे. मराठा बहुल असलेल्या ह्या मतदारसंघात झालेला मतदानाच निर्णायक ठरणार आहे. तर लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यातही राज्यात सरासरी 62% मतदान झाले आहे. मात्र बीड आणि जालना ह्या मतदारसंघामध्ये टक्केवारी वाढली असून त्याला जातीय संघर्षाची झालर असल्याची चर्चा आहे. बीडमध्ये 70% पेक्षा अधिक मतदान झाले. गेल्या वेळेस ह्यात 4% वाढ झाली आहे. ह्या वाढीला मराठा विरुद्ध ओबीसी संघर्षाची किनारा असल्याचे बोलले जात आहे. दोन्ही समाजांनी मोठ्या प्रमाणात मतदान केल्याचे चित्र पाहण्यास मिळत आहे. बीड लोकसभा निवडणुकीत दिसलेला मराठा ओबीसी संघर्ष व मताचे ध्रुवीकरण कोणाच्या फायद्याचे ठरणार आहे, पंकजा मुंडे की बजरंग सोनवणे? नेमकं ह्याविषयी तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा.